नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही जाहिरात आहे ती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचून जाईल. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पद लागणार आहेत, काय लागणारी पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यांच्यासाठी शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे जी काही पदं असणार आहेत ती शिपाई या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शिपाई हे पद असणार आहे गट ड संवर्ग. त्याचबरोबर पगार किती दिला जाणार आहे, पगार जो असणार आहे पंधरा हजारापासून सत्तेचाळीस हजार सहाशे इतका तुमचा पगार राहणार आहे. त्याचबरोबर अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते तुम्हाला दिले जाणार आहेत. म्हणजे पगार बघू शकता, पगार हा भत्त्यानुसार भत्ते ॲड केल्यानंतर तुमचा पगार जो असणार आहे तो चांगल्या लेवलचा राहणार आहे. त्याचबरोबर यासाठी पदे किती असणार आहेत, दोनशे चौऱ्याऐंशी ही टोटल पदे राहणार आहेत. तर इथे बघू शकता दोनशे चौऱ्याऐंशी मध्ये पदसंख्या सुद्धा जास्त असणार आहे. त्याचबरोबर ही जी असणार आहे कायमस्वरूपी परमनंट नोकरी, म्हणजेच कायमस्वरूपीची सरकारी नोकरी असणार आहे. त्यामुळे जर यासाठी तुम्ही पात्र होत असाल तर यासाठी नक्की अर्ज करू शकता. हे जे मित्रांनो पद असणार आहे ते गट ड साठी असणार आहे, त्यामुळे बरेचसे विद्यार्थी यासाठी अर्ज करत नाहीत, पण ह्यासाठी अर्ज केला पाहिजे, कारण ह्यासाठी पदसंख्या सुद्धा जास्त असणार आहे आणि पात्रता ही फक्त दहावी लागणार आहे. तुमची फक्त दहावी झाली असेल, तुम्ही फक्त दहावी पास असाल तर यासाठी पात्र असणार आहात, त्यामुळे यासाठी नक्की अर्ज करू शकता. त्यानंतर इथे त्यांनी कॅटेगरीनुसार पदांचे विश्लेषण मेन्शन केले आहे, हे तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. ही जी जाहिरात असणार आहे मित्रांनो ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे. त्याचबरोबर मित्रांनो ह्या जाहिराती संबंधित अजून एक जवळपास चोवीस पानांची पी डी एफ त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा त्यांनी पब्लिश केली आहे. ती पी डी एफ सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. तुम्ही ती पी डी एफ सुद्धा सविस्तर वाचा. त्या पी डी एफमध्ये त्यांनी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली आहे की नक्की काय काय माहिती तुम्हाला लागणार आहे, त्यामुळे तुम्ही ती सुद्धा पी डी एफ सविस्तर वाचू शकता. तर यासाठी पात्रता काय लागणार आहे ते आता आपण बघूया. तर यासाठी मित्रांनो पात्रता जी असणार आहे म्हणजेच शैक्षणिक अर्हता असणार आहे ती तुम्हाला एस एस सी म्हणजेच फक्त दहावी लागणार आहे. फक्त दहावी पास असाल तर यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर वयोमर्यादा किती लागणार आहे, तर वयो वयोमर्यादा तुम्हाला अठरा वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष इतके वयोमर्यादा लागणार आहे. ही वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. त्याचबरोबर इतर ज्या काही कॅटेगरी आहे मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उमेदवार जे काही असणार आहे त्यांच्यासाठी पाच वर्षाची सूट इथे दिली जाणार आहे. जी काही चोवीस पानांची पी डी एफ असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. त्या पी डी एफमध्ये सुद्धा ह्या वयोमर्यादा रिगार्डिंग जी काही सूट असणार आहे त्याची सुद्धा डिटेल माहिती त्या पी डी एफमध्ये त्यांनी मेन्शन केली आहे. ती पी डी एफ सुद्धा तुम्ही सविस्तर वाचू शकता.
बरोबर अर्जासाठी तुम्हाला एक हजार रुपये ही खुल्या प्रवर्गासाठी फी असणार आहे. त्याचबरोबर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये फी इथे राहणार आहे. तर अर्ज कुठे करायचा? अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही जी असणार आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर त्यांनी अजून एक इथे मेन्शन केली आहे वेबसाईट. या वेबसाईटवरती तुम्हाला जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती मिळून जाईल. त्यासाठी अर्ज करण्यासाठी कालावधी काय असणार आहे? तर अर्जासाठी ऑनलाईन तारीख सुरू झाली आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अर्ज हे सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर शेवटची तारीख असणार आहे दहा मे दोन हजार पंचवीस. या तारखेच्या आत तुम्हाला ऑनलाईन अर्ज सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे ही सर्व डिटेल जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा किंवा तुम्हाला अर्जाबद्दल काही डाऊट असेल तरी सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.